उनी उनी मकरसंक्रांत, लोकेसले गोड बोलानी झाया ते उपरांत. खरंच बोलतस का भाऊ तो की गोड? का नुसत मकरसंक्रांतले बोलतस वरवर गोड, वरवर गोड? आते नाही कोणलेच कोणाबद्दल खरं प्रेम. लोके सेतस भलताच झोड. खरंच बोलतस का हो लोके गोड?
लोके गोड.
तोंडवर गोड आणि पाठमागे काढतस खोड.
काढतस खोड.
खरंच बोलतस का हो लोके गोड?
लोके गोड.
करतस कसावरून कसावरून कज्जा करी धरपकड. खरंच बोलतस का हो लोके गोड?
लोके गोड.
एकमेके समा नाही राहीना ते समतोल. सर्वाच करतस गोलमोल गोलमाल. समायत नाही लोके आते तोंडना तोल. खरंच बोलतस का हो लोके गोड?
लोके गोड.
सर्वाकडे चालू से आज पैसासना झोल.
पैसासना झोल.
नाही ठेवता ते कोणी कोणा मान सन्मान आणि मोल. कुठे ना कुठे जास लोकेसना तोंडना तोल.
तोंडना तोल.
खरंच बोलतस का हो लोके गोड?
लोके गोड.
नात गोतावळ होत चालना ते पदर मोल.
नाही राहीना कोणी कोणासाठे अनमोल. खरंच बोलतस का हो लोके गोड.
लोके गोड.
पोरेसन लगीन जमाडा पुरता नात गोतावळकडे फिरतस.
लोके गोल गोल.
नात गोतावळ पण निभाडत नाही आते कोणताच रोल.
कोणताच रोल.
खरंच बोलतस का हो लोके गोड.
लोके गोड.
कामना राहस सर्वासले आजकाल लोड.
सकायले राहस सर्वासलेच कामले पळानी घोड दौड.
नाता गोता झायात आते कवडी मोल.
कवडी मोल.
खरंच बोलतस का हो लोके गोड.
लोके गोड.
मनापासून सांगा, खरंच बोलतस का हो लोके गोड.
लोके गोड.
मकरसंक्राले तरी खरं बोल भाऊ, खरं बोल, आजपासून आजीवन. गोड बोल भाऊ, गोड बोल. ठेवू नको मनमा ते भेदभाव, ठेव मनमा समतोल समगोल. खरंच ते तरी संक्रांत पासून गोड बोल
भाऊ बोल.
सांगस भाऊ शेतकरी Pradip Dahale कोणी कर. मकरसंक्रांतीन्या बठ्ठासले हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जय खानदेश शुभेच्छा, जय खानदेश शुभेच्छा.
जय खानदेश
शुभेच्छा.
जय खानदेश शुभेच्छा.
शुभेच्छा.
जय खानदेश शुभेच्छा.